दारव्हा नगर परिषद निवडणुकीचा जंगी माहोल चांगलाच चढला असून यंदाची निवडणूक तडीपार नाही तर तिढ्यातील ठरणार आहे हे आता स्पष्ट झालंय. परंपरागत काँग्रेसचा गड, शिवसेनेनं काही वर्षांपूर्वी घेतलेली सत्ता आणि आता भाजपची नवी लाट अशी तिहेरी टक्कर दारव्ह्याच्या राजकारणामध्ये आता निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेसचा दारव्ह्यातील प्रभाव दशकानुदशक टिकून असला तरी पालकमंत्री संजय राठोड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं सत्ता मिळवत इतिहास घडवलाय आणि समीकरणं बदलली. पण यावर्षी घडलेली सर्वात मोठी राजकीय उलथापालथ म्हणजे दारव्ह्याचे लोकप्रिय अपक्ष नगरसेवक दामोदर लड्डा यांनी भाजपकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळवली आहे. या घोषणेनंतर शहरातील राजकीय वातावरण अक्षरशः हललंय. भाजपचा पारंपरिक मतदार संघटनात्मक ताकद आणि लड्डा यांच्या व्यक्तिमत्वामुळे पक्षात नवा जोश संचारलाय. त्याचवेळी काँग्रेस आपला जुना किल्ला वाचवण्याच्या तयारीत असून शिवसेनाही आपल्या सत्ता काळातील कामांचा हवाला देत जोरदार प्रयत्न करत आहे. या तिन्ही आघाड्यांमुळे दारव्ह्यातील लढत प्रचंड तापली आहे. बाजारपेठा चौकात चर्चा रंगल्या असून कोण बाजी मारणार याकडे दारव्ह्याचं डोळे खिळलेले आहेत.
आज आपण दारव्हा नगर परिषद प्रभाग क्रमांक दोन यांचे उमेदवार गंपू भाऊ बी जे पी इथून त्यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत त्यांच्या कामाबद्दल, पक्षांबद्दल आणि लोकांच्या भावनाबद्दल. आजपर्यंत त्यांनी इथं समजा सत्ता वगैरे केली आहे. आता त्यांच्यानंतर आज त्यांचा त्यांना तिकीट देण्यात आलेली आहे. आपण त्यांना विचारू. दादा,
नमस्कार.
आजपर्यंत समजा याच्या पहिले वहिनी होत्या आपल्या, बरोबर आहे.
माझी वहिनी होती. हां,
आता तुम्हाला वेळ दिला आहे, तर जनतेसाठी आपण काय करणार आहोत?
बिलकुल. सर्वप्रथम मी भाजप पक्षाचा ऋणी आहे, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला तिकीट दिली त्याबद्दल. आणि उरला प्रश्न जनतेचा, जनतेसाठी मी चोवीस घंटे कुठेही आणि कधीही हजर राहतो. मी नगर परिषद पुरताच मर्यादित नसून जनतेचे तहसीलचे काम, पोलीस स्टेशनचं, दवाखान्याचं काम, या सगळ्या गोष्टीसाठी मी चोवीस घंटे लोकांसाठी हजर राहतो आणि या गोष्टीची मला आवड आहे. जनता जर माझ्याजवळ आली कोणतं काम घेऊन, तर मी माझ्या घरचंही काम सोडून देऊन पहिले त्या लोकांचं काम करतो.
दारव्हा नगर परिषदमध्ये कोण्या पक्षाची चर्चा आहे?
अं, कमळ.
कमळ.
हां.
आणि नगरसेवक कोणता पाहिजे तुम्हाला?
आम्हाला तिन्ही जे आहे ते कमळ दाबू आम्ही चिन्ह.
अच्छा.
अं, आम्हाला सगळं सहकार्य ते देईन, ते करू आम्ही.
अच्छा, म्हणजे दारव्हा नगर परिषदमध्ये चर्चा कोणाची आहे?
चर्चा आता कमळ आहे असं चालू आहे, पण गंपूदादा आले पाहिजे असं आमचं लक्षात आहे असं वाटते आम्हाला की आले पाहिजे.
सतीश महादेवराव कराळे.
कोण्या प्रभागमध्ये राहता आपण?
मी प्रभाग सहा.
सहामध्ये उमेदवार कोण आहे?
उमेदवार सचिन भाऊ ढोके आहे, मनालीताई मुथा आहे आणि नगराध्यक्षपदासाठी दामोदरजी लड्डा आहे.
आपण अं, असं काही विचार केलाय का बा आपण यांना मत देऊ का हे करू?
नाही, मी माझं मत ठरवलेलं आहे की मी भारतीय जनता पक्ष कमळ या चिन्हावर मतदान करणार आहोत.
म्हणजे आपलं मत पक्का आहे?
पक्का आहे माझं मत.
यांच्या कार्यकाळामध्ये कामं वगैरे चांगले झाले आहे?
हो, खूप छान काम काम झालेलं आहे त्यांचं आणि विशेषतः सचिन भाऊ ढोके हे तत्पर चोवीस तास सेवा देणारे उमेदवार असल्यामुळे व सुशिक्षित असल्यामुळे त्यांना मी माझं मतदान करणार आहे.
मी तर पक्षाचा व्यक्ती आहे बुवा.
कोण्या पक्षाचे आहे?
B J P.
B J पीचे?
हो.
तर बी जे पीमधून तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
खालतं गम धनंजय बलखंडे.
अच्छा, वरी नगराध्यक्षकरिता लड्डाजी.
वरतं लड्डाजी. हो.
आणि तुमच्या इथं कचऱ्याची गाडी वगैरे बरोबर येते?
हो.
नाल्या वगैरे साफ करणारे?
हो.
आजपर्यंत त्यांच्या वहिनी होत्या, बरोबर आहे?
हो. हो.
तर काम व्यवस्थित झालेले आहे?
हो, त्यांच्या व्यवस्थितच खाली झालेले आहे का.
म्हणजे त्यांच्या कामाशी तुम्ही सहमत आहे?
सहमत आहो.
म्हणजे पुढ यावर्षी त्यांना तुम्ही चान्स द्यायच्या मूडमध्ये आहे?
हो हो.
Deepak Yangad, star Maharashtra news, Darwha.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.